श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा खूप आनंदी जाओ, शुभ जाओ आणि स्वामी सेवेत जाओ. तर बघा, आजचा विषय खूप महत्त्वाचा होणार आहे आणि तो म्हणजेच काय, आपली संक्रांत येणार आहे. संक्रांती हा सण जो असतो हा 3 दिवसांचा असतो. तर 3 दिवसाचा पहिला दिवस म्हणजे तो असतो भोगीचा. भोगीच्या दिवशी बघा काही गोष्टी करण्यात येतात. आपला भोगी म्हणजेच काय बघा, भोगीचे 2 अर्थ होत असतात. भोग म्हणजेच देवाला नैवेद्य दाखवणे हा एक अर्थ होतो आणि दुसरा अर्थ भोग म्हणजे आपल्या कर्माचे भोग, भलेही ते चांगले कर्म असो किंवा वाईट कर्म असो, त्याचे भोग जे भोगावे लागतात तो एक भोग. तर या पद्धतीने या दोघीही अर्थांची पूजा अर्चा जे काही असेल ते त्या दिवसाला समर्पित असतं. म्हणून आपल्याला येणाऱ्या संक्रांतीची भोगी जी आहे म्हणजे 14 तारखेला संक्रांत येणार आहे आणि 13 जानेवारीला भोगी येणार आहे. तर भोगीच्या दिवशी आपल्याला काही गोष्टी ज्या असतात त्या आवर्जून करायच्या असतात. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, तर भोगीच्या दिवशी आपल्याला सर्वप्रथम आंघोळ करत असताना काय गोष्टी करायच्या आहेत. आपल्या घरातील सगळे काही असतील म्हणजे सगळे काही लोक जे असतील, मुलगा मुलगी, सासू सासरे, आपण आपले मिस्टर असतील, सगळ्यांना डोक्यावरून पाणी घ्यायला सांगायचं आहे, केसांवरून पाणी आपल्याला घ्यायचे आहे. याच्याने आपले भोग संपत असतात. आणि आपल्याला आंघोळ करत असताना त्या दिवशी हळद आणि तीळचं उटणं बनवायचं आहे आणि त्या उटण्याने सगळ्यांनी आंघोळ करायची आहे. ही गोष्ट लक्षात ठेवावी. याने खूप चांगल्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात आणि सगळीकडे ही प्रथा आहे, सांगण्याचं काही म्हणजे नव्याने नाही, पण सगळीकडे भोगीच्या दिवशी अशा पद्धतीने आंघोळ करण्यात येते. त्या पद्धतीने आपण देखील आंघोळ करायची आहे. आपल्याला त्या दिवशी सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. आता सूर्याला अर्घ्य देत असताना आपल्याला काही वस्तू ज्या असतात त्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. सूर्य अर्घ्य देण्याचं खूप महत्त्व आहे हे लक्षात घ्या. सूर्याला अर्घ्य दिल्याने आपलं नाव लौकिक होत असतो, आपली प्रगती होत असते. म्हणून आपल्याला सूर्याला अर्घ्य देणं खूप महत्त्वाचं ठरतं. दररोज नाही जमत तर तुम्ही रविवारच्या दिवशीसुद्धा, जो रविवार असतो हा सूर्याला समर्पित असतो, रविवारी सूर्याला अर्घ्य द्या. मात्र भोगीच्या दिवशी सूर्याला अर्घ्य देण्याचं खूप महत्त्व दिलं जातं. तीनही दिवस भोगी, संक्रांत आणि किंक्रांत तीनही दिवस सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. मात्र भोगीच्या दिवशी जेव्हा आपण सूर्याला अर्घ्य देत असतो तेव्हा सूर्याला अर्घ्य देत असताना तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये बघा आपल्याला लाल फूल असेल ते टाकायचं आहे, सफेद तीळ असेल ती टाकायची आहे, अक्षदा आपल्याला टाकायच्या आहेत, चंदन असेल तर बघा लाल चंदनसुद्धा आपण टाकू शकतो. या वस्तू टाकून सूर्याला आपल्याला अर्घ्य द्यायचं आहे. याने आपले भोग संपण्यात मदत होत असते. तसेच तुम्हाला सांगेल, या गोष्टी किंवा सूर्याला अर्घ्य दिल्यानंतर आपल्याला काही जी उपाय जे आहेत ते करायचे आहेत. आता सर्वप्रथम जो उपाय आहे सकाळी तुम्ही करू शकतात, हा म्हणजेच कोणता बघा, सूर्याचा उपाय जो आहे तो सांगेल. याने आपले जे भोग असतात ते भोगांची तीव्रता जी असते ती कमी व्हायला किंवा भोग संपायला मदत होत असते. तर असा हा छोटासा उपाय मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर तो उपाय करत असताना आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. कणिक मळत असताना त्या कणकेमध्ये मीठ टाकायचं नाही, अळणी कणिक आपल्याला मळायची आहे. हा दिवा आपण बनवल्यानंतर आपल्याला दोन वाती, लांब वाती त्या दिव्यामध्ये ठेवायचा आहे. हा दिवा जो आहे आपल्याला देवघराच्या समोर ठेवायचा आहे. त्यामध्ये आपल्याला तिळाचं तेल टाकायचं आहे, त्यामध्ये काळी तीळ आपल्याला टाकायचे आहे, कुंकू आपल्याला टाकायचं आहे किंवा लाल चंदन जर तुमच्याकडे असेल तर ते आपल्याला टाकायचं आहे. आणि म्हणजे तेलामध्ये टाकायचे, जे तेल आपण टाकलेलं आहे दिव्यात त्यामध्ये आपल्याला काळी तीळ आणि कुंकू किंवा मग लाल चंदन या पद्धतीने टाका आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर बघा, हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर, प्रज्वलित करून झाल्यानंतर आपल्याला एक मंत्र जप करायचा आहे. हा मंत्र जप तुम्हाला 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा, जास्तीत जास्त 108 वेळा हा जप करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर, देवघरासमोर हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला एक मंत्र जप म्हणजेच तो मंत्र आहे ओम घृणी सूर्याय नमः. हा मंत्र जप आपल्याला करायचा आहे. 108 वेळा केला तर अतिउत्तम. नंतर आपल्याला जो जप झाल्यानंतर हा दिवा जो आहे आपल्या बाल्कनीतून असू द्या, आपल्या खिडकीतून असू द्या, आपल्या घराच्या ठिकाणी बघा कुठेही तुम्हाला सूर्य दिसत असेल तिथे सूर्याच्या समोर आपण हा दिवा न्यायचा आहे. सूर्याला हा दिवा जो असेल या दिव्याने ओवाळायचा आहे आणि आपल्या बाल्कनीमध्ये कुठेतरी आपल्याला हा दिवा ठेवून द्यायचा आहे सूर्याकडे मुख करून. या पद्धतीने हा दिव्याचा उपाय खूप सुंदर आहे. आपले भोग जे असतात, वाईट भोग जे असतात ते कमी व्हायला, त्याची तीव्रता कमी व्हायला खूप सुंदर असा उपाय आहे, हा नक्कीच करा. आणि दुसरा म्हणजेच काय बघा, एक भोग जो असतो तो आपल्याला दाखवायचा आहे, त्याने सुद्धा आपल्याला पुण्यप्राप्तीही मिळत असते. आता तो भोग म्हणजे कोणता बघा, मिक्स भाजी आपल्याला भोगीची भाजी जी असते ती मिक्स भाजी आपल्याला करायची आहे आणि ती भाजी बनवून झाल्यानंतर बाजरीची भाकरी जी असते ती आपल्याला बनवायची आहे. बाजरीची भाकर बनवत असताना तीळ आपल्याला त्या भाकरीला लावायची आहे आणि जी भाजी आपण बनवत असतो त्यामध्ये सुद्धा तिळाचं कूट टाकलं जातं बघा. जी मिक्स भाजी असेल त्यामध्ये तिळाचं कूट टाकलं जातं, भाकरीला सुद्धा तीळ आपल्याला लावायचं आहे आणि भाकर, भाजी आणि भाताचा जो नैवेद्य आहे, हा भोग जो आहे हा आपल्याला गाईला खाऊ घालायचा आहे त्या दिवशी. तुम्हाला जमेल त्यावेळी सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हा का असेना तुम्हाला हा जो भोग आहे हा गाईला खाऊ घालायचा आहे. याचं पुण्यप्राप्ती ही अगणित असते. म्हणून या सेवा आपल्याला भोगीच्या दिवशी 13 जानेवारी 2026 या दिवशी करायचे आहेत. वार आहे मंगळवार. नक्कीच सगळ्यांनी अशा पद्धतीने भोगीच्या दिवशी या सेवा करायच्या आहेत. त्याने आपले भोग देखील कमी होत असतात आणि हा नैवेद्य दिल्याने आपल्याला पुण्यप्राप्ती देखील मिळत असते. तर या पद्धतीने सगळ्यांनी भोगी ही साजरी करावी. चला मग, सांगितली माहिती खूप महत्त्वाची होती, तुमच्यापर्यंत पोहोचवायचा एक छोटासा प्रयत्न केला. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.